का रे बा, आमच्या घराजवळच्या नाल्या करतं की नाही करत, काही गोटच नाही घेऊन आला.
अरे काका, महिना तर झाला मी सरपंच व्हाले, अजून मायाच तर पगार यायचा आहे, जरा थांबा.
आता येजो बरं बा घराच्या आजूबाजून तरी होट मागाले.
अरे
ओय सरपंच, यानं याच्या संडासाचं पाणी माझ्या घरात समजून काढलं, समजून सांगेले.
होय, सरकारी नाले पाणी कुठूनही घालणार.
मी काय म्हणतो पंकज भाऊ, आपल्या गावगाड्याचं काम आहे, सरकारी नाली आहे, काढू द्या लागत असते पाणी. काढू काढलं पैप टाक जोर चांगला, हा चांगला पैप टाकतो तो.
ठीक आहे.
आता येतो पुढच्या वर्षी वोट मागायला तू.
अरे पंकज भाऊ,
का रे, त्या सुधीरले घर आहे तरी त्याचं घरकुल बरोबर आणून दिलं त्या, आणि मले घर नसून मला घरकुल नाही.
अरे नाही नाही काका, त्यानं दोन वर्षा पहिले फॉर्म भरला होता, मी सरपंच निवडून याच्या पहिले. आता आपण तुमचा फॉर्म भरला, एक दीड वर्षात तुमचंही घरकुल येऊन जाईल. काय लोट घेऊन राहील तुम्ही?
असं येजो बरं तू आता होट मागाले.
अरे
तू तुझ्याच मनानं करून राहिला, आम्हाला काहीच नाही विचारून राहिला.
आमच्या मेंबराईमुळे सरपंच झाला तू, हे चुकीचं आहे तुया.
अरे आता छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगत जात जो काय, तुम्ही सगळेजण कामात राहता म्हणून मी निपटून टाकतो.
असं कसं तुझं काम आहे आम्हाला सांगणं.
अरे काय लावून राहिले हो तुम्ही? गावात काही कार्यक्रम असते, कोणती योजना घ्यायची असते तर तेव्हा मीच तर पुढाकार घेतो. तेव्हा तुम्हाला नातेवाईकाच्या घरी जायचे असतात, तेव्हा तुम्हाला वावरातले कामं करायचे असतात, सगळं मी सांभाळतो ना, काही तुमच्यावर येऊ देतो काय? हॅलो अक्षय, अरे राजा कायले झालो रे मी सरपंच, लय डोकं दुखी आहे राजा. मला असं वाटे पहिले की निवडणुकीच्या वेळेस डोकं दुखी आहे, पण खरी डोकं दुखी तर सरपंच झाल्यानंतर सुरू होते राजा. अरे मी राजीनामा देतो, माझ्या लय डोकं दुखून राहिलं.